ही जागा कोणाची?
बरोबर आहे.
नगरपालिकेची का मराठा बाबांची? मग मराठा पंचाची असेल तुम्ही आमचं अतिक्रमण का बरं काढलं? आणि नसेल तर मराठा पंचावर तुम्ही कंप्लेंट का नाही केली आजपर्यंत? तुम्हाला झालं माहिती अर्ज देऊन तुम्ही आले कसे काय इथं? तर आमच्या मनसेच्या वतीने पुन्हा पुन्हा प्रश्न तोच, जागा कोणाची?
पण आपण क्लिअर करूनच निर्णय घेणार आहे.
नगरपालिकेची का मराठा माणसांची? 100.
कोपरगाव शहरातील सुदेश टॉकीजजवळ असलेल्या जागेवरून गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वादाला आज आणखीनच उधाण आलंय. सदर जागेवर चर्मकार समाजातील काही नागरिकांनी आपला व्यवसाय सुरू करण्याच्या उद्देशानं टपऱ्या उभारल्या होत्या. मात्र कोपरगाव नगरपालिकेनं ही जागा अतिक्रमित असल्याचं सांगत कारवाईसाठी आले असता काही काळ तणाव निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर मनसैनिक व चर्मकार समाजाचे पदाधिकारी थेट कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या दालनात गेले असता ही जागा नेमकी पालिकेची आहे की मराठा पंचांची, तसेच जर ती मराठा पंचांची असेल तर आम्ही टपऱ्या हटवून घेऊ, पण जर पालिकेची आहे तर मग मराठा पंचांनी त्यावर अतिक्रमण केलंय तर त्यांच्यावर कारवाई का झाली नाही असा सवाल मुख्याधिकारी यांच्याकडे उपस्थित केला. या चर्चेनंतर मुख्याधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला स्थगिती दिली असून नगररचना विभागाकडून या जागेचा अधिकृत अहवाल मागवून कारवाई करणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय.
हस्तक्षेप करतं की आमची जागा आहे, पालिका पण हस्तक्षेप करतात, आमची जागा आहे, नेमकं जागा कोणाची आहे सर?
जागा आहे सुदेश टॉकीसमोर, त्या जागेची खात्री करण्यासाठी आपण नगररचना विभागाला सूचना केलेल्या आहे. नगररचना विभागाकडून ते झाल्यानंतर त्या जागेचा कोणता वापर करायचा याविषयी नगरपालिका निर्णय घेईल. तोपर्यंत नागरिकांनी आपापल्या स्तरावरती शांतता ठेवायची आहे. त्या जागेवरती कोणीही अनधिकृतपणे नगरपालिकेच्या अतिक्रमण करू नये.
प्रकार असा झाला, तिथे चर्मकार समाज हा कायम फुटपाथवर बसतो. त्याला कुठल्या सातबाऱ्याचे किंवा सिटी सर्वे जागेची गरज नसते. हा समाज रस्त्यावर बसून पोट भरतो. मग ती जागा कोणाची यावरून तो वाद पेटला होता. तिथे चर्मकार समाजाने तो व्यवसाय सुरू केला. त्यानंतर कर्मचारी आले नगर परिषदचे, त्यांनी विचारणा केली की टपरी उचलतो बुवा असं विचारपूस काही केली नाही. त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की हे असं का करताय बुवा तुम्ही, नाही का, म्हणजे ही जागा कोणाची किंवा नगरपालिकेची का PWDची का मराठा पंचायत जागा आहे? तर त्यांना त्यांचं उत्तर काय देता आलं नाही. मग साहेबांना आम्ही रिक्वेस्ट केली की जोपर्यंत या जागेचा काही निर्णय होत नाही, जागा कोणाची, तोपर्यंत तो व्यवसाय कंटिन्यू सुरळीतपणे चालू राहू द्या, अशी आपणाची विनंती. आणि आमच्या विनंतीला सीओ साहेबांनी मान दिल्यामुळे आम्ही नगरपालिकेचे आभार मानतो.
मागे देखील मनसेने आक्रमक भूमिका घेऊन सदरची जागा ही मराठा पंचाची की नगरपालिकेची हा प्रश्न निर्माण केला होता. तर काय आता पुन्हा तो वाद समोर येतोय, काय सांगाल याबद्दल?
काल गांधी चौक या ठिकाणी सुदेश टाकी समोरील जागा बिरोबा मंदिराच्या पाठीमागची जागा. यापूर्वी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ते त्या शिवसाहेबांना विचारण्यात आली होती की ही जागा नेमकी कोणाची, नगरपालिकेची की मराठा पंचाची? परंतु शिवसाहेबांना देखील त्या गोष्टीचं उत्तर देता आलं नाही. आणि काल देखील तिथं चांभार समाजाच्या लोकांनी तिथे व्यवसाय अनेक वर्षापासून त्यांचे वडिलोपार्जित तिथं व्यवसाय करतात. काल त्यांनी तिथे टपरी टाकली, परंतु कोपरगावच्या नगरपालिकेच्या लोकांनी काही समज न देता डायरेक्ट तिथे येऊन टपरी उचलण्याचा कार्यक्रम लावला होता. परंतु आम्ही त्यांना विनंती करून तिथं ते काम थांबवलं आणि शिवसाहेबांकडे आलो. शिवसाहेबांना पुन्हा येऊन आम्ही तोच प्रश्न विचारला की साहेब, काल मराठा पंचाच्या लोकांनी चर्मकार लोकांच्या कार्यकर्त्यांना स्टॉलला लाथ मारली किंवा शिव्यागाळ केल्या आणि भांडणं झाले, तर ती जागा नेमकी कोणाची, मराठा पंचाची की नगरपालिकेची? तुम्ही पुन्हा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्या. परंतु साहेबांनी सांगितलं की ती जागा सध्या वादाच्या भोवऱ्यात असल्या कारणाने त्याचं त्यांना उत्तर काय देता आलं नाही. परंतु आम्ही त्यांना विनंती केली सर्वांच्या वतीने की जिथं चर्मकार समाज हा अनेक वर्षापासून व्यवसाय करतो त्यांना तिथं व्यवसाय करण्याची परमिशन द्यावा. आणि साहेबांनी आमच्या विनंतीस मान दिल्याबद्दल मी साहेबांचे मनसा आभार मानतो. जय हिंद, जय.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.